वेळेस काय होतं बघा, लहान पिल्लांचे गुडघे सुजतात बरं का. मग लहान पिल्लाचे गुडघे सुजतात हे बरोबर जवळजवळ 80 ते 90% शेळी पालकाच्या शेडवर हे तक्रार आहे बरं का. मग ते फिरस्ते असेल, बंदिस्त असेल, कसला असेल कसला असेल, बऱ्याच शेळी पालकाला सांगून सुद्धा ह्याचा 1% सुद्धा फरक पडत नाही. मग आता झाल्यानंतर हे पुन्हा लय अवघड आहे बरं का. मग हे होऊच नाही म्हणून काय करावं लागतंय बरं का, आपण वारंवार सांगितलंय. बऱ्याच पिल्लांचं काय होतंय, गुडघ्याजवळ पाणी होतंय बघा, पुढच्या विशेषतः पाठीमागच्या होत नाही हं, पुढच्या दोन्ही गुडघ्यामध्ये पाणी होतंय आणि त्या पिल्लाला चालतासुद्धा येत नाही. पिल्लू असं ताटसारखं काठीला लागल्यासारखं चालतंय. मग अशी तक्रार होती बरं का. आणि पुन्हा त्या पिल्लाला दूध पिता येत नाही, कारण दूध पिताना कधी काय करावं लागतं, गुडघे टेकावं लागते, त्यावेळेस ते गुडघे टेकता येत नाहीत. अशा प्रकारे ते पिल्लू पुन्हा क्रश क्रश होऊन कालांतरानं मरून सुद्धा जाते बरं का. मग अशा बऱ्याच शेळी पालकांच्या तक्रारीत बऱ्याच. मग नेमकं ह्याच्यासाठी काय करावं लागेल, हे काय होतंय बघा, ज्या वेळेस आपली शेळी डिलिव्हरी होती का नाही, शेळी डिलिव्हरी झाल्यानंतर आपली डिलिव्हरी कुठेही होते. मग कधी काली काय आपण काही गोणपाट ठेवत नाहीत किंवा काही ठेवत नाहीत किंवा पिल्लांना उचलून कुठल्या तरी एखाद्या जमिनीवर आपण ठेवतो. त्यावेळेस काय होतंय, त्याच्या नाळेवाट जमिनीतले असणारे विषाणू, जमिनीत सुप्त अवस्थेमधले बसलेले विषाणू त्या पिल्लांच्या नाजूक नाळेवाट त्याच्या शरीरामध्ये प्रवेश करतात आणि त्याच्यामुळं पिल्लांना त्या अनेक प्रकारचे रोग होतात बरं का. पण हा मेजर हा रोग लवकर होतोय. मग हा रोग जर होऊ द्यायचा नसला, तुम्ही काय करायचं आहे बरं का, ज्यावेळेस डिलिव्हरी होती का नाही त्यावेळेस एकच काम करायचं आहे. हे बघा, हे फक्त 50 अगर 100 रुपयाला येते, हे टिंक्चर आयोडीन आहे बरं का. हे टिंक्चर आयोडीन हे सगळ्याच उपयोगाला येते. हे आयोडीन काय करायचं आहे, एका वाटीत अगर टोपणात घ्यायचं, पिल्लू जन्म झाला रे झाला, एका वाटीत अगर टोपणात घ्यायचं आणि त्याची नाळ 2 दिवस, 2 ते 3 दिवस चांगली भिजवायची त्याच्यामध्ये बरं का. मग ते वाळून गेलेले असो कसे असो, चांगली जर भिजवली ना, तुम्हाला सांगतो ते विषाणू जाणार नाहीत आणि जर गेले असतील तरी त्या ठिकाणी ते मरतील आणि तुमच्या पिल्लाला गुडघी आजार 100% होणार नाही. आता झाल्यानंतर काय करायचं ह्याच्यावर एक व्हिडिओ आहे बरं का आपला, पण होऊच नाही म्हणून 100% जर तुम्ही हा इलाज केला तर तुम्हाला सांगतो तुमच्या पिल्लाला अजिबात कसल्याच प्रकारची गुडगी किंवा इतर त्या विषाणूपासून होणारे आजार 100% होणार नाहीत. मंडळींनो, नवीन असाल ना तर बेलघंटीचं बटन दाबून सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्या कामाचा आहे आणि तो अगोदर तुमच्याकडे येईल. तर मंडळींनो, थांबू ह्याच ठिकाणी, तोपर्यंत जय हिंद.